श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. चित्र ही हाताची कृती आहे, पण चरित्र ही मनाची कृती आहे. समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे आपण जे काही रेखाटतो किंवा बनवतो ते आपल्या हातांच्या कौशल्याने आणि ताकदीने बनवता आलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपलं मन आणि आपले हात, एखादं कार्य करायचं आहे, ते कार्य करत असताना त्या कार्याचा आढावा प्रत्यक्षपणे आपल्या मनामध्ये उतरत असतो. जे चित्र आपल्याला बनवायचं आहे ते चित्र आपण प्रथमतः आपल्या मनामध्ये बनवत असतो आणि नंतर ते कागदावर उतरत असतं. डायरेक्ट कागदावर आपण लिहित नाही, कधी चित्र बनवत नाही. पहिले त्याचा संपूर्णपणे आढावा घेत असतो. आपल्यामध्ये कौशल्य असलं पाहिजे, आपल्यामध्ये स्किल असलं गरजेचं आहे आणि आपल्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे ताकद असली पाहिजे. पण आपले व्यक्तिमत्व म्हणजे आपली वागणूक, ज्याप्रमाणे विचार असतील, आपला स्वभाव असेल, हे आपल्या मनावर आधारित असतात. आता आपली वागणूक कशी आहे ते आपलं आपल्यालाच माहीत असतं. त्यासाठी कोणी दुसऱ्यांनी सांगायला आपल्याला नको ना, आपली वागणूक कशी आहे, आपण कसे वागतो. दुसऱ्यांच्या तोंडून ऐकण्याऐवजी आपण आपल्यालाच माहीत असतं की आपली वागणूक कशी आहे. आपले विचार, आता आपल्या मनामध्ये येणारे जे विचार आहेत, वाईट विचार येतात की चांगले विचार येतात, ते आपलं आपल्यालाच माहीत असतं, बरोबर आहे की नाही? आणि आपला स्वभाव, आपला स्वभाव कसा आहे, लोकांशी बोलत असताना आपण कशा प्रकारे बोलत असतो आणि कसा आपण त्यांना प्रतिसाद देतो, त्याचद्वारे आपला स्वभाव कळून येतो. हे आपल्या मनावर आधारित असतं. हेच मन आपल्या आतून घडत असतं आणि आपल्या व्यक्तिमत्वाला आकार देत असतं. जसं समर्थ म्हणाले, माती असते बघा, आपण त्या मातीवरून चालत असतो, परंतु त्याच मातीवर पावसाचा थेंब असेल बघा, पडल्यावर सुगंध येतो की नाही, मग तीच माती आपण घेऊन अनेक प्रकारचे बघा वस्तू बनवत असतो. मातीची भांडी बनवत असतो, मातीची मूर्ती बनवत असतो. जी जी कला असते, जे कौशल्य असतं ते आपण बनवत असतो.
आपल्याला फक्त एवढंच माहीत असतं की आपल्याला ही मूर्ती आज साकारायची, आज बनवायची. मग त्यासाठी आपण विशिष्ट मेहनत घेत असतो. कशा प्रकारे बनवायची हे हातामध्ये माती घेतल्यावर कळत नाही, तर प्रत्यक्ष पहिले मनाची तयारी असते. मनामध्ये ती प्रतिकृती, आकृती तयार झालेली असते आणि त्याच नंतर आपण ती आकृती, ती मूर्ती आपण तयार करायला जात असतो. मग ज्याप्रमाणे चित्र असतो बघा, हे बाह्यकृती आहे जे आपण हाताने करत असतो. एखादी वही असेल, त्या वहीमध्ये बघा आपण पेन्सिलने एखादं घर काढतो, डोंगर काढतो, झाड काढतो, गाडी काढतो, सूर्य काढतो आणि त्याला काय करतो आपण, कलर देत असतो. हे हाताने केलेलं कौशल्य आहे. परंतु कौशल्य आणि कला यांचा समावेश केव्हा होतो? त्याचप्रमाणे आपले चरित्र, आपल्या मनातील स्वभाव, विचार आणि वागण्याची पद्धत हे आंतरिक आणि अधिक महत्त्वाचं असतं. आपण जर पाहायला गेलो तर बाह्यता सुंदर दिसू शकतो किंवा काहीतरी उत्कृष्ट बनवू शकतो, पण आपल्या व्यक्तिमत्वाला चांगलं बनवण्यासाठी आपल्या मनावर लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. चांगलं व्यक्तिमत्व म्हणजे काय, तर चांगले चरित्र हे आपल्या जीवनात अधिक महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे एक कुशल चित्रकार एक सुंदर चित्र रेखाटू शकतो, पण त्याचे व्यक्तिमत्व कसं आहे हे त्याचं चरित्र दर्शवतं. बरोबर की नाही? एखादा सुंदर चित्रकार असेल, त्याने कागदावर चित्र उत्तम प्रकारे काढलं, परंतु त्याचे चित्र चरित्र काय आहे? चित्र तर उत्तम असं काढलेलं आहे, त्यात वाद नाही, परंतु चरित्र कसं आहे, त्याची वागणूक कशी आहे, त्याचा स्वभाव कसा आहे, हे प्रत्यक्ष आपण जाणतो. एक माणूस खूप चांगले बोलू शकतो, पण त्याचं वागणूक आणि विचार कसे आहेत हे त्याचं चरित्र ठरवतं. त्याचप्रमाणे आपण बघा, एखादा चांगला मनुष्य आपल्या समोरून पाहायला मिळत असतो. समोरून आलेली व्यक्ती आपल्याला आपल्याशी बोलत असताना त्यांची वागणूक, त्यांचे विचार आपल्याला कळत असतात. म्हणून मनुष्य खूप चांगले काम करू शकतो, पण त्याची वागणूक आणि विचार कसे आहेत हे त्याचे चरित्र ठरवत असतं.
मनुष्याला दिलेले जे काम आहे ते पूर्ण करत असतो, परंतु वागणूक आणि विचार कसे आहेत, आपल्याला मिळालेली शिकवण, वागणूक आणि त्याचप्रमाणे असलेले जे मनामध्ये वाईट विचार येत असतील किंवा चांगले विचार येत असतील, हे आपले चरित्र ठरवतं. लोकांना आपण कसे आहोत हे प्रत्यक्ष आपल्या चरित्रावरूनच कळत असतं. आता चरित्र म्हणजे काय आणि चित्र म्हणजे काय, भाग दिलेला आहे ना, कारण ही चित्र आहे ही हाताची कृती आहे, पण चरित्र ही मनाची कृती आहे. बाह्यरूप आणि काम खूप महत्त्वाचं आहे, पण आंतरिक स्वभावाने आंतरितून आपण जाणलं पाहिजे आणि विचार अधिक महत्त्वाचे असतात. चांगलं व्यक्तिमत्व निर्माण करण्यासाठी आपल्या मनावर लक्ष केंद्रित ठेवा, आपलं मन उत्तम असं ठेवा, जेणेकरून आपण बघा प्रत्यक्षात प्रत्येकाला कला प्राप्त करून दिलेली आहेत. प्रत्येकाची आवड निवड वेगळी आहे, प्रत्येकाचे छंद वेगळे आहेत, परंतु ज्याप्रमाणे आपण एखादं चित्र एखाद्या पानावर काढत असतो, त्या कागदावर काढलेले चित्र, त्या चित्रासाठी केलेली मेहनत आपण बघा जीव लावून प्रत्यक्षपणे ते चित्र काढत असतो. परंतु जर त्या चित्रावर बघा कोणी एखादं लहान मूल असेल, त्याच्या हातून जर पाणी सांडलं किंवा एखादी वस्तू त्यावर पडली तर आपला स्वभाव त्यांना पाहायला मिळत असतो. आपण त्यांच्यावर ओरडतो, बरोबर की नाही? म्हणजेच आपला स्वभाव त्यांना कळून आला. मग आपले चरित्र काय आहे, ज्याप्रमाणे आपली वागणूक कशी आहे हे समोरच्या व्यक्तीला कळत असतं. बघा एखादी चूक होते, परंतु न कळत जी घडलेली गोष्ट आहे ती आपण समजून घेऊ, पण परंतु जाणून बुजून जर कोणी करत असेल तर प्रत्यक्ष आपण सावध राहणं गरजेचं आहे. कारण एखाद्या पानावर आपण चित्र काढलं, ते पान आपण फेकून दुसरं आपण चित्र काढू शकतो, परंतु चरित्र ही मनाची कृती आहे. एकदा आपण एखाद्या व्यक्तीसमोर अशा प्रकारे बोलत जर गेलो, बोलण्याचा प्रयत्न केला, तर समोरची व्यक्ती बघा प्रत्यक्षात कितीही आपण जरी चांगलं वागलो तरी त्यांच्या मनातून आपण उतरून जाऊ.
बरोबर की नाही? म्हणून चित्र काढत असताना एखादी चूक झाली, आपण पानासकट फेकून देतो, परंतु चरित्र ही अशी गोष्ट आहे, ती जपली पाहिजे शेवटच्या क्षणापर्यंत. ही मनाची कृती आहे, म्हणून मन चंचल नसावं. ज्याप्रमाणे आपल्या हाताला काम मिळालेलं आहे त्या कामामध्ये उत्तम प्रकारे सातत्य पण असणं गरजेचं आहे. परंतु आपण विचार करतो आपल्या हाताच्या कौशल्याने आपण एखादं चित्र रेखाटलं आहे तर ते ताकदीने आपल्याला बनवता आलं पाहिजे. नुसतं चित्र काढणं गरजेचं नाही आहे, ती आपली एक कला आहे, ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि क कौशल्य आणि कला हे सादर करण्यासाठी आपल्याला मेहनत प्रचंड करावी लागेल. म्हणून प्रयत्नांती परमेश्वर. प्रयत्न तर नक्कीच करणं आहे. प्रयत्न जेवढे आपण करू तेवढे आपल्याला त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.